सध्याच्या राजकीय वातावरणाबद्दल मारुती आबा बनकर यांचं सीट फिक्स आहे आणि त्यांचीच हवा चालू आहे. आणि का कशासाठी हेच पण सांगतो तुम्हाला. सांगोल्यात ज्येष्ठ नेते ते आणि दुसरा विषय म्हणजे विकास ह्या कामावरती त्यांना निवडून द्यायला पाहिजे. वर्ष आबासाहेबांसोबत ते राहून त्यांनी सांगोल्याला विकास काय आहे हे सांगोल्यातील जनतेला पण माहिती आहे. विकास कुठं आहे तर एखादा प्लॉट जर विकायचा म्हणला तर मुंबईचा रेट हा सांगोल्यात आहे. सांगोल्याला जनतेला जे लोक सांगोल्यासाठी झटतील अशा लोकांना निवडून द्यायसाठी सांगोला कायम सज्ज आहे. धुळीचं साम्राज्य 5,500 कोटी आणले होते, नुसते कागदावर जाईल. बिल्डिंगा बांधून काही होत नसतं. रस्त्यावर जे काम आहे ते दिसलं पाहिजे लोकांना. धूळ लोकांना किती दिवस चारणार आहे तुम्ही? आणि सांगताय आम्ही सांगोल्याचा विकास केला गेल्या 5 वर्षात. आता विकास करायचा असेल तर मारुती आबा बनकरच पाहिजेत आणि मारुती आबा बनकरच पाहिजे.